नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाचन करणार आहोत. आपला उपक्रम आहे चला वाचूया. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक पाठ वाचून दाखवणार आहे. तो पाठ तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे आणि त्याचे वाचन तुम्हाला करायचे आहे. तुम्हाला हा पाठ तुमच्या आईला वाचून दाखवायचा आहे. चला तर मग पाठ वाचूया. आज वार गुरुवार, बाजारचा दिवस. अतुल बाजारात जा. तुला गुलाबजाम आण. पूजाला बाहुली आण. सुमनला लाडू आण. आईला तूप आण. खूप भाजीपाला आण. अतुल बूट घालून जा. धन्यवाद.